नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, सारंगने एक लबाडी केलेली असते आणि तो स्पर्धा जिंकण्याचा प्रयत्न करत असतो, पण ऋषिकेशला जानकीने वेळीच सावध केल्यामुळे ऋषिकेश स्पर्धा जिंकतो आणि त्यानंतर जानकी आणि ऋषिकेश बोलत असतात. त्यावेळी ऋषिकेश म्हणतो, अगं जानकी, एक लक्षात येतं का, ही लोक किती लबाड आहेत, लबाडी करून ही स्पर्धा जिंकण्याचा प्रयत्न करत होते. त्यावर जानकी म्हणते, अहो तुम्ही सारंग भाऊजींना काही चुकीचं समजू नका, सारंग भाऊजी खूप चांगले आहेत, ते ऐश्वर्याच्या नादाला लागून असं वागतायत, ते सुधारतील, काही काळजी करू नका. त्यावर ऋषिकेश म्हणतो, जानकी एक गोष्ट लक्षात घे, त्यांचा आणि आपला काही संबंध नाही, आतापर्यंत आपण दोन राऊंड जिंकलो आहे आणि एकच राऊंड जिंकायचा आहे, त्यामुळे तू खेळावर फोकस कर, त्यांच्याकडे फोकस करू नकोस. त्यावेळी जानकी ऋषिकेशच्या हातात हात देते आणि ऋषिकेशला खूपच बरं वाटतं. त्यानंतर इकडे जानकी आणि ऋषिकेश घरी येतात. ऋषिकेश आणि जानकी घरी आलेले असतात तर इकडे सारंग आणि ऐश्वर्या विचार करत असतात. म्हणतात, आज तुम्ही खूप चांगली खेळी खेळलीत. ऐश्वर्या सारंगला बोलत असते. त्यावेळी सारंग म्हणतो, हो पण काय करणार, शेवटी ऋषिकेश दादाच्या लक्षात आलं आणि मी जिंकू नाही शकलो. त्यावर ऐश्वर्या म्हणते, हो बरोबर, तशीच आता आपण दुसरी खेळी खेळायची आहे. त्यावर सारंग म्हणतो, कोणती? त्यावर ऐश्वर्या म्हणते, माझ्या ना डोक्यात एक आयडिया सुचले, आपण जानकी वहिनींना घरी बोलावून घेऊया. त्यावर सारंग म्हणतो, काय? त्यावर ऐश्वर्या म्हणते, हो मी सांगते तसं काम करा. त्यानंतर इकडे जानकीला फोन येतो आणि जानकीला घरी बोलावले जाते. जानकी घरी येते आणि बघते तर काय, तिच्या पायाजवळ नोटांचे बंडल पडलेले असतात. जानकी ते बंडल उचलते आणि सारंगला हाक मारते. सारंग येतो, म्हणतो, काय वहिनी? त्यानंतर जानकी म्हणते, हे पैसे घ्या आणि नीट जपून ठेवा. तोपर्यंत इकडे ऐश्वर्याने कमिटी मेंबरला आणि जजेसना बोलवलेले असते आणि त्यांच्यासमोर ऐश्वर्या बोलते की ही जानकी बघा, दोन राऊंड जिंकले आणि तिसरे राऊंड जिंकण्यासाठी आम्हाला पैशाची ऑफर करायला लागली आहे. आम्हाला ही लाच देते की तुम्ही स्पर्धेत हारा किंवा बाद व्हा. आता आम्ही या स्पर्धेत हारायचं आणि हिनी ही स्पर्धा जिंकायची असा हिचा प्लॅन आहे, त्यासाठी ही पैसे घेऊन आलेली आहे. ते बघून कमिटी मेंबर आणि जजेसना मोठा धक्का बसतो. कमिटी मेंबर जानकीचे हातात पैसे घेऊन फोटो काढतात. आता ऐश्वर्याचा खोटेपणा जानकी कसा सर्वांसमोर आणेल आणि ती स्पर्धेतून ऐश्वर्या आणि सारंगला कशी बाद करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.